आज चाललोय कृषी प्रदर्शन बघायला. खाली भादर शकला. तर वाजलेत 11:30, 11:30 वाजले थोडं, तरी पण आज गार लागतंय थोडं थोडं. तर मग जाऊ, दाखवतो पुढे तुम्हाला सगळं काही. त्यासोबत आता चाललोय त्या एका मित्राला घ्यायला, सुजलला. त्याच्या घरी जाऊ पहिले, त्याला घेऊ आपण, तिथून जाऊ पुढं. त्यांच्या वाडीत जाऊयात आपण पहिले, त्यांच्याकडे घ्यायला त्याला. ती वाडी ब्राह्मण.
त्याच्या घराच्या इथून निघाले आपण. हा आपला गावचं मंदिर, इथून आपण पुढे चाललो आहे. हा आपला चालवतोय गावचा रोड. बाहेर पडून आपण Pimpali highway, Pimpali Karad Chiplun highway. आता आपण चाललो आहे पुढे वाशिष्ठी डेअरी. ही बघा आपली वाशिष्ठी डेअरी. मी पण इथं दूध टाकायला येतो दररोज. सगळीकडे एकदम वाशिष्ठी डेअरीचे बॅनर वगैरे लावले त्यांनी रस्त्या रस्त्याने. तेव्हा पुढं इकडं दिसतोय बॅनर, दिसला का तुम्हाला? हा बघा पिंपळीची इथली आपली वाशिष्ठी डेअरी, मोठी सगळ्यात ब्रँच. हे बघा वाशिष्ठी डेअरी. आपण पुढे चाललो आहे पिंपळी नाका. तर आता आपण 2च मिनटात तिथं पोचू. हा लास्ट बॅनर. त्याच्या पुढे आपलं प्रदर्शनचं सगळं चालू होईल. खेरडी दत्त मंदिरचा एरिया आहे सगळा. आपण आता 2च मिनटात तिथं पोचू.
तर आपण आता पोचलो आहे. हे बघा सगळं, हा मेन गेट आहे, त्या साईडला पण एक गेट आहे. गाडी लावूया, मग तुम्हाला सगळं दाखवतो. ते आपण गाडी लावून घेऊया. गाडी पार्क केली, आपण पोचलो. हे बघा पाठी साईडला मेन गेट. माझ्यासोबत तो आला आहे तो सुजल. तर आता आम्ही चाललो आहे आतमध्ये. आणि अजून तसे काही एवढे तयारी झाली नाही, सगळे तयारीच करतायत प्रत्येकाची. जो तो डेकोरेशन करतोय, सेटअप लावतोय, त्यांची त्यांची तेथे काम करतात. आणि आम्ही आलो व्हिडिओ बनवायला, तर आम्ही व्हिडिओ बनवतो आणि त्यांना त्यांची त्यांची कामं करू दे. तर आतमध्ये आलो आहे आणि मस्त मस्त घरं बांधले, झोपडी टाईप सगळे जुन्या काळासारखे. आणि हे सगळे बॅनर वगैरे इकडे तिकडे पडलेत. हा मस्त घर आहे. आणि ते पाठीकडे दोन आहेत ते पण. आणि आता पुढं चालतोय तेवढ्यात बघतो तर काय बैल आणि दोन गायी आलेल्या. मग जवळ घेऊन जाऊन बघितलं तर सायवल जातीचा बैल होता आणि हे देवणी जातीच्या गायी होत्या दोन. जाऊन त्यांच्यासोबत ते फोटो बिटो काढले. मस्त ही गाय मस्त दिसायला होती एकदम गोरी गोरी. तिघांसोबत पण फोटो काढले. तर इकडे छकडा ठेवलेला, छकडा आणि बैलगाडी, आणि हा वाडा तयार केलेला होता. आणि तो मगाशी दाखवला ना तुम्हाला घर मातीचा तो. आणि सगळे पतपेढीवाले माणसं सगळे पताके वगैरे चिकटवत आहेत.
सगळे उद्याची तयारी, सगळे पताके लावतायत.
आणि हा तो मगाचा घर मातीचा, त्याला कुलूप होता, नाही तर आतमध्ये जाऊन बघणार होतो मी, पण त्याला कुलूप होता.
वाड्याला लॉक आहे, आज जाणार होतो.
मग आम्ही समोर तिकडे दिसतोय त्या घरात चाललोय, तिकडे ते काका काम करतायत, त्यांना विचारू जाऊ काय आतमध्ये, जाऊन बघू आतमध्ये काय. हा 2 नंबर गेट दिसतोय तो आपल्याला. आणि हा समोरचा एक घर, त्या घरात चाललोय आता. आणि इकडे सगळं स्टेज वगैरे त्यांचं काम चालू आहे, आणि बरंच काही काम चालू आहे, खूप कामं राहिली त्यांची. आजच्या संध्याकाळ दिवसात होईल, कारण उद्या आपलं हे प्रदर्शन. तर आतमध्ये चाललो आहे. खुर्च्या वगैरे वगैरे दिसत आहेत, टिपॉय खुर्ची मध्ये एकदम गेले गेले गार गार वाटलं, कारण वरती होतं पेंडा, त्याच्यामुळं पहिल्या काळासारखं एकदम मस्त बांधलेलं होतं घर. मग आतमध्ये गेलो, बसून पण बघितला कसं वाटतंय ते.
बघा आतमध्ये सेट लावतोय, बसतोय. खुर्ची पण एकदम कम्फर्टेबल होती बसायला. तर बसून एकदम मस्त वाटत होतं, गार गार आतमध्ये बसावंच वाटत होतं. बाहेर ऊन होता ना म्हणून. मग थोडा टाईम बसलेला आतमध्ये, मग निघालो बाहेर. तर तेवढ्यात समोर दिसला बलून, त्याच्या जराशी व्हिडिओ घेतली. लय उंच गेला होता, मस्त वाटत होता पण एकदम. त्याच्या तिकडं मस्त स्टेजच्या समोरच्या साईडने तिकडे निघालो. त्या साईडला स्टॉल सेक्शन होता, मग तिकडं जरा चाललो बघू कसं काय आहे उद्याचं. मग तिकडे निघालो होतो. तिकडं काय अजून काम चालूच झालं नव्हतं. तिकडं पुढं पुढं गेलो तर त्यांचं चाललं होतं कामं स्टॉलची. ते आपापली कामं सगळे करतायत, पण बरंच काम राहिलं आहे. ते स्टे उभे करतायत स्टॉल लावायला. हे बघा सगळेजण काम करतायत आणि आम्ही त्यांच्या तोंड टाकतोय, व्हिडिओ करतोय त्यांची. मग पुढे पुढे चाललो आता, बघू कसं काय चाललं आहे सगळं सगळं दाखवतो. हे मंडपवाल्यांचा ट्रक आला आहे, सगळे कापड वगैरे इकडे तिकडे टाकून ठेवले आहेत. इकडे स्टॉल सगळे झालेत उभे. हे मस्त वाटत होतं पण स्टॉल बघायला. पार्टिशन खूप सारे स्टॉल्स आहेत पण ह्या टायमाला. गेल्या वर्षी एवढे नव्हते, पण ह्याच टायमाला लय स्टॉल्स आहेत. बघा ह्या साईडला पण आहेत स्टॉल्स, बरेच असे स्टॉल्स होते. मग तिकडून बाहेर पडलो, समोर चाललो होतो तर इकडे सगळे वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारची झाडं होती. भात पण लावलेला होता. तो बघा त्या ह्याच्यात आजोला आहे ग्रीन कलरचा. हे काका काहीतरी करतायत इथं, बरेच जण काय काय करत होते. तर ती ताई म्हणते यूट्यूबला टाक, यूट्यूबला. बोललो हां यूट्यूबलाच टाकायचं आहे. तर हा दादा करत होता. सगळ्या प्रकारचे कडधान्य आहेत, त्याची रांगोळी केली त्यांनी तयार. मस्त वाटत होती एकदम रांगोळी. तर मग तिथून आम्ही चाललो बाहेर. तर चाललो त्या वरती जात होतो त्या मचानवर. तेवढ्यात एक मित्र दिसला नांगर घेऊन जाताना, त्याला बोललो व्हिडिओ काढ त्याची व्हिडिओ. तर तो लागला लाजायला, तो बघा लाजतोय. आता जातो मचानवर, बघू वरनं कसा दिसतोय व्ह्यू. मस्त बनवलेलं पण हे मचान एकदम वरती जिना होता चढायला, मस्त वाटत होता एकदम. तर आता आलोय वरती आपण मचान सोडून. पुरं चौकन बघू कसं वाटतंय फिरून गोल चारी साईडीन.
हा आमचा कॅमेरामन होता खालीच, त्याला बोललो ये लगेच वरती, चारी साईडने फिरून बघू कसं वाटतंय. ते काका तेवढे त्याला बोलतात आमची पण व्हिडिओ घे, आमची पण व्हिडिओ घे. त्यांनी घेतला आणि त्यांना पण कॅमेऱ्यात. तर आम्ही चाललो एकच्या गोल फिरतोय साईडने, ह्या घराच्या पूर्ण वरच्या साईडला गेलेलो, पण वरनं एकदम मस्त वाटत होतं बघायला सगळा व्ह्यू. आम्ही उतरलो आणि मग निघालो घरी.
तर आम्ही परत रात्री आलो होतो, सगळी तयारी झाली का बघायला. तर तशी तयारी सगळी झाली होती. मग आतमध्ये आम्ही जाऊन बघितलं सगळं काय काय चाललं आहे. तर सगळं त्यांनी पॅक करून ठेवलेलं, म्हणजे पडदे वगैरे लावून सकाळसाठी ओपनिंगला.
बॅकग्राऊंड साऊंड घरात झाल्यावर टाकू. आता इथं बोलायला मला नाही काय राहिला आहे.
तर हे बघा सगळं मस्त वगैरे सजवून वगैरे ठेवलं आहे. तर आम्ही चाललो होतो आतमध्ये. तर हे बघा कोकण कपिला, एक बैल आणि एक गाय आहे. आणि राजस्थानवरनं उंट मागवले होते. मस्त थंडीत आराम करतायत बसून.
सगळं हे उंट वगैरे काय
आणि ह्या घोडा, त्याचं नाव आहे रावण, मस्तपैकी खातोय थंडी. त्याच्या अंगावर चादर वगैरे टाकली त्याच्या मालकाने. हे बघा त्याची पूर्ण माहिती. त्याच्या बाजूला एक आहे पूर्ण व्हाईट आहे, त्याचं नाव आहे राज. तो पण खातोय मस्तपैकी. आणि आपण हे सकाळी बघितले तेच, त्यांना थंडी लागते म्हणून त्यांच्या मालकाने त्यांच्या अंगावर वगैरे टाकलंय सगळं. आणि हा एक एकदम मोठा बैल होता, त्याची शिंग बघा केवढी मोठी आहेत, लय मोठी होती शिंग. तर ते बैल वगैरे बघून आता आम्ही आलो स्टॉल सेक्शनमध्ये.
नाही, हो हो हो, पण नाही इथं.
तर एका भावाचंच माझ्या दुकान आहे, <coughs> तर तिकडे चाललो होतो आम्ही.
हे बघा, हे आमच्या गाववाल्यांचं, हे बघा हे स्टॉल आहे आणि आमचे गाववाले
तर तेवढं त्याचं दुकान दिसलं. तर ही बघा त्याची मम्मी, त्याची भाची, सगळेजण त्यांचे सामान आणत होते.
कोण नाही, आम्ही व्हिडिओ बनवतो आहे. हा जण आपला,
तर तेवढ्यात मी गेलो,
हा बघा दोघं तिथं उतरवतोय, व्हिडिओ बनवत आलोय.
तो तिकडून त्या डमडमधनं सामान उतरवत होता. मग जरा बघत होतो काय काय आणतोय.
आणि हा बघा तर सगळी वस्तू उतरवतोय. हा बघा रास मेहनत.
मग आम्ही सगळे सेक्शन बघत दिले स्टॉलचे. मग सगळे बघत बघत मग आला कंटाळा, मग आम्ही चाललो घरी.
इकडे जागा शॉर्ट शॉर्ट आहे काय? हो, इकडे तर वेगळंच आहे इकडं.
मग त्यांना केलं परत बाय, थोडे त्यांना पण मदत केली त्यांची टप्प उचलायला.
हा
मग आम्ही चाललो घरी. हा ब्लॉग इथेच एंड, बाय बाय. तर आम्ही चाललो होतो घरी.
खाण्याचे स्टॉल असतील मला वाटतंय.
तर मग हा फर्स्टच ब्लॉग होता आमचा माझा. मग चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Bye bye.